नमस्कार, मी तुमची लाडकी लाडकी सुवर्णाताई शीतकल. तुम्ही बघत आहे वाघेश्वर इथलं महादेवाचं खूप छान असं मंदिर. आता या मंदिरासाठी मला ना एसटीचा प्रवास करावा लागतो. एसटीने आले की मी अर्धा तास पंधरा मिनटं चालते, चालणे आले की लगेच मंदिर येतं. आणि मी माझ्या मुलांना मंदिरात घेऊन येते, कारण की मी एकटी जात नाही. का माहिती का, मुलांचा आनंद हाच माझा आनंद. आणि मुलांनाही निसर्गाच्या सामर्थ्यात राहावा, निसर्गाचा खूप आनंद लुटावा, मला तर असं वाटतं. आणि आता काय सांगू, आमची हाईट आहे कमी, त्याच्यामुळं आम्हाला घंटीच वाजवता येत नाही. चला वैतागून चालले पुढं, आता काय करू शकते, पर्यायच नाही. आता खूप मोठे नंदी नंदी महाराज आले. आता तिथं दर्शन केलंच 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 म्हणजे केलंच पाहिजे फॅमिली. तिथं नंदी महाराजांच्या कानामध्ये काहीतरी मी बोलले आणि मी दर्शन घेतलं व्यवस्थित. त्याच्यानंतर मंदिराचा खूप छान असा परिसर मोबाईलमध्येच नाही तर डोळ्यामध्ये बिन साचवला. एक निसर्गमय वातावरणामध्ये आनंद घ्यायचा असतो तो फक्त तिथे जाण्याचा आणि त्या वास्तू बघण्याचा. त्या वास्तू पुरातन असतात, त्याच्यामुळं त्या त्या काहीतरी सांगत असतात आपल्याला आणि काहीतरी समजवत असतात आपल्याला चारी बाजूनी. आता चला, नंदी महाराजांचं आपलं झालं आहे दर्शन. आ आता पुढं जायचं आहे आता आपल्याला. आता व्हिडिओवाल्यांनी आपला मोबाईल धरला आहे असा की ते व्हिडिओ बनवायला आपल्याला होती एक तकलीफ, पण ठीक आहे, व्हिडिओवाल्यांनी आपल्याला सहकार्य केलं आहे त्याबद्दल खरंच व्हिडिओवाल्यांचा धन्यवाद, मोबाईल धरणाऱ्यांचा. आता तिथनं मोहरं चला, दर्शन करायचं आहे मंदिराचं. चला आता पुढं चालले मी मंदिराकडं दर्शन करायला. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ फॅमिली? शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि ना सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलवर. सगळं गावाकडचं आहे आपल्याकडं वातावरण. आता मंदिरात प्रवेश घेतला तर प्रवेश घेतला.